Quizmunksमध्ये आपले स्वागत आहे. येथे पृथ्वीची महाशक्ती ज्वालामुखी, भूकंप आणि गिझरबद्दल 51 प्रश्न आहेत. आम्हाला पाठिंबा द्या, लाईक आणि सबस्क्राईब. ज्वालामुखीच्या आत गरम द्रव खडक काय आहे? लावा, पाणी किंवा मॅग्मा? मॅग्मा हे आहे. जमिनीच्या हलण्याला आपण काय म्हणतो? वादळ, जोरदार वारा किंवा भूकंप? उत्तर भूकंप. गायझरमधून हवेत काय बाहेर पडते? थंड पाणी, धूर आणि राख किंवा गरम पाणी आणि वाफ? उत्तर आहे गरम पाणी आणि वाफ. एक ज्वालामुखी 3 दिवस फुटतो, नंतर 5 दिवस थांबतो. एकूण किती दिवस? 2 दिवस, 5 दिवस किंवा 8 दिवस? 8 दिवस बरोबर. कोणते उपकरण जमिनीचा कंप मोजते? सिस्मोग्राफ डॉट दुर्बीण किंवा थर्मामीटर? सिस्मोग्राफ वा. ज्वालामुखीच्या बाहेर गरम द्रव खडक काय आहे? मॅग्मा, लावा किंवा लाल चिखल? उत्तर आहे लावा. पृथ्वीच्या पृष्ठभागावर मोठे हलणारे तुकडे आहेत, ते काय आहेत? कोड्याचे तुकडे, टेक्टॉनिक प्लेट्स किंवा मोठे खडक? टेक्टॉनिक प्लेट्स हे आहे. ओल्ड फेथफुल गिझर कुठे आहे? इजिप्त, चंद्र किंवा USA? USA बरोबर. एक भूकंप 1 मिनिट टिकतो. किती सेकंद? 30 सेकंद, 60 सेकंद किंवा 100 सेकंद? 60 सेकंद. अविश्वसनीय.
कोणत्या ग्रहावर सर्वात जास्त ज्वालामुखी आहेत? मंगळ, शुक्र किंवा बुध? उत्तर शुक्र. कोणती ऊर्जा गायझरचे पाणी गरम करते? सौर, भूगर्भीय किंवा वारा? भूगर्भीय. छान. एका सामान्य ज्वालामुखीचा आकार कोणता असतो? चौरस, शंकू किंवा वर्तुळ? शंकू हे आहे. एक गायझर तासाला 4 वेळा फुटतो. 3 तासांत किती वेळा? 7 वेळा, 12 वेळा किंवा 4 वेळा? उत्तर 12 वेळा. थंड झालेल्या लाव्हापासून कोणता खडक बनतो? वाळूमय, चिखलमय किंवा अग्निजन्य? अग्निजन्य. वा. आपण झोपलेल्या ज्वालामुखीला काय म्हणतो? विलुप्त, सुप्त किंवा थकलेला? सुप्त. तुम्ही जिंकलात. एक भूकंप 5 सेकंदांपेक्षा 4 पट जास्त वेळ हादरतो. किती सेकंद? 9, 20 किंवा 15? 20. अविश्वसनीय. समुद्रातील भूकंप कोणती मोठी लाट निर्माण करू शकतो? सर्फिंग लाट, पावसाचा ढग किंवा त्सुनामी? त्सुनामी हे आहे. भूकंपाचा पृष्ठभागावरील केंद्र कोणता असतो? अपिकेंद्र, मध्यबिंदू किंवा गाभा? अपिकेंद्र. छान. प्रशांत महासागरातील अनेक ज्वालामुखींचा प्रदेश. उष्णतेचे वर्तुळ, रिंग ऑफ फायर किंवा lava loop? Ring of fire. उत्तम.
कोणती वायुशक्ती गिझरचे पाणी वर ढकलते? वारा, हवा किंवा वाफ? अंदाज बरोबर आला, ते आहे वाफ. ज्वालामुखीमधून कोणती बारीक धूळ बाहेर पडते? वाळू, माती किंवा राख? हो, ते राख होते. एका गीझरमध्ये 10 मोठे आणि 7 लहान उद्रेक होतात. एकूण किती? 3, 10 किंवा 17? 17. उत्तम. भूकंपांचा अभ्यास करणारा शास्त्रज्ञ कोण आहे? भूवैज्ञानिक, भूकंपशास्त्रज्ञ किंवा हवामान रिपोर्टर? अंदाज बरोबर आला, ते आहे भूकंपशास्त्रज्ञ. समुद्राखाली ज्वालामुखी तयार होऊ शकतात का? होय, नाही किंवा फक्त बेटांवर? होय, अगदी बरोबर. बहुतेक सागरी भूकंप कोठे सुरू होतात? उन्हाच्या समुद्रकिनाऱ्यांजवळ, खोल खंदकात किंवा पाण्याखालील टेकड्यांवर? ते आहे खोल खंदकात. 30 दिवसांच्या अभ्यासात 10 दिवस पूर्ण झाले. किती दिवस शिल्लक? 40, 20 किंवा 10? बरोबर उत्तर 20. कोणत्या प्रकारचा पर्वत गरम खडक बाहेर फेकू शकतो? एक ज्वालामुखी, एक टेकडी किंवा एक हिमनग? एक ज्वालामुखी, बरोबर. मोठ्या भूकंपाच्या आधीच्या लहान धक्क्यांना काय म्हणतात? नंतरचे धक्के, पूर्वधक्के किंवा बाळ धक्के? पूर्वधक्के. तुम्ही जिंकलात. मोठा भूकंप 15 सेकंदांचा आहे. लहान 5 सेकंदांचा फरक काय? 10 सेकंद, 20 सेकंद किंवा 5 सेकंद? बरोबर उत्तर 10 सेकंद.
पृथ्वीच्या कवचातील खोल भेगेला काय म्हणतात? एक फॉल्ट, एक कॅनियन किंवा एक दरी? एक फॉल्ट. तुम्ही जिंकलात. काही ज्वालामुखीतून कोणता दुर्गंधीयुक्त वायू बाहेर येतो? ऑक्सिजन डॉट सल्फर किंवा हेलियम? सल्फर. उत्तम. लावा प्रतितास 3 मीटर वाहतो. 3 तासांत किती दूर? 6 मीटर, 3 मीटर किंवा 9 मीटर? 9 मीटर. अगदी बरोबर. कोणते स्केल भूकंपाच्या शक्तीचे मूल्यांकन करते? रिश्टर स्केल, हवामान स्केल किंवा आवाज स्केल? उत्तर रिश्टर स्केल. ज्वालामुखीमुळे तयार झालेला प्रचंड बाडग्याच्या आकाराचा खड्डा म्हणजे काय? एक विवर, एक कॅल्डेरा किंवा एक मोठे छिद्र? आणि उत्तर म्हणजे एक कॅल्डेरा. ज्वालामुखीतून निघालेला कोणता सच्छिद्र हलका खडक तरंगू शकतो? प्युमिस, ग्रॅनाइट किंवा संगमरवर? ते आहे प्युमिस. जेव्हा पृथ्वीच्या प्लेट्स अडकतात तेव्हा कोणती शक्ती तयार होते? चिकटणे, घर्षण किंवा गुरुत्वाकर्षण? घर्षण. अगदी बरोबर. एक गीझर रात्रीचे 2 वाजता फुटतो. पुढचा रात्रीचे 3 वाजून 15 मिनिटे वाजता. किती मिनिटांचा फरक आहे? 60 मिनिटे, 75 मिनिटे किंवा 95 मिनिटे? 75 मिनिटे. उत्तम. अनेक गीझर्स असलेले ज्वालामुखीचे बेट कोणता देश आहे? आईसलँड, ग्रीनलँड किंवा ऑस्ट्रेलिया? उत्तर आहे आईसलँड. पृथ्वीचा खडकाळघन बाह्य थर काय म्हणतो? त्वचा, कवच किंवा क्रस्ट? ते आहे क्रस्ट.
जो ज्वालामुखी लवकरच फुटू शकतो त्याला काय म्हणतात? जागृत, सक्रिय किंवा तयार? आणि ते होते सक्रिय. भूकंप जेथे सुरू होतो त्या भूमिगत जागेला काय म्हणतात? हायपोसेंटर, खोल जागा किंवा तळाचा बिंदू? हायपोसेंटर. छान. एक गेझर 2 मिनिटे फुटतो, नंतर 8 मिनिटे थांबतो. पूर्ण चक्र किती आहे? 6 मिनिटे, 10 मिनिटे किंवा 16 मिनिटे? 10 मिनिटे हे आहे. मोठ्या भूकंपानंतर येणाऱ्या लहान धक्क्यांना काय म्हणतात? प्रतिध्वनी, आफ्टरशॉक्स किंवा बाळभूकंप? आफ्टरशॉक्स, अगदी बरोबर. वेगाने थंड होणाऱ्या लाव्हापासून कोणता गडदकाचे सारखा खडक तयार होतो? काळा हिरा, ऑब्सिडियन किंवा लाव्हा ग्लास? ऑब्सिडियन, अगदी बरोबर. गरम चिखलमय पाण्याच्या बुडबुडणाऱ्या डोहाला काय म्हणतात? मातीचे डबके, मडपॉट किंवा पृथ्वीचा बुडबुडा? अंदाज बरोबर आला, ते आहे मडपॉट. पृथ्वीच्या कवचाखालील गरम चिकट थर कोणता? खालील थर, मॅग्मा, समुद्र किंवा मॅन्टल? अंदाज बरोबर आला, ते आहे मेंटल. जो ज्वालामुखी कधीही पुन्हा फुटणार नाही त्याला काय म्हणतात? विलुप्त, संपलेला किंवा जुना? विलुप्त. तुम्ही जिंकलात. एक फॉल्टलाईन वर्षाला 2 सेमी सरकते. 5 वर्षांत ती किती दूर जाईल? 7 सेमी, 10 सेमी किंवा 25 सेमी? 10 सेमी बरोबर. भूकंपाच्या विशेष ऊर्जा लहरींना काय म्हणतात? समुद्राच्या लाटा, वाकड्या रेषा किंवा भूकंपीय लहरी? भूकंपीय लहरी. तुम्ही जिंकलात.
समुद्राच्या तळावर असलेल्या ज्वालामुखीला काय म्हणतात? पाण्याचा डोंगर, पाणबुडी ज्वालामुखी किंवा खोल समुद्रातील छिद्र. अंदाज बरोबर आला, ते आहे पाणबुडी ज्वालामुखी. पृथ्वीच्या गरम द्रव केंद्राला काय म्हणतात? कोर, पिवळा बलक किंवा मध्य. कोर अविश्वसनीय. पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक मजेदार क्विझसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.